Ambernath मध्ये नगरपालिकेच्या लोकल बोर्ड शाळेच्या आवारात अनधिकृतपणे मदरसा बांधण्यात आलाय. या मदरशावर अजूनही पालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं कारवाई केलेली नाही. Ambernath पश्चिमेला नगरपालिकेच्या अगदी समोरच पालिकेची लोकल बोर्ड शाळा असून शाळेच्या आवारातच सरकारी जागेत अनधिकृतपणे हा मदरसा उभारण्यात आलाय. याबाबतच्या तक्रारी आल्यानंतर पालिकेनं मदरशावर निष्कासनाची नोटीस चिटकवून सरकारी सोपस्कार पूर्ण केले, तर महावितरणनं या मदरशाचा वीज पुरवठा खंडित केला. या मदरशावर कारवाई होणार असं अधिकारी सांगत असले तरी अद्याप कारवाईसाठी पोलीस बंदोबस्ताची मागणी पालिकेनं केलेली नाही. दुसरीकडे पालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाच्या अधिकाऱ्यांना मदरशाचं बांधकाम सुरू असताना ही बाब माहीत नव्हती का, असाही प्रश्न आता उपस्थित झालाय. खाजगी जागेत एखादी टपरी जरी उभारली तरी अतिक्रमण विभागाचे कर्मचारी तिथं हजेरी लावून येतात. मग सरकारी जागेत इतकं मोठं बांधकाम सुरू असताना अतिक्रमण विरोधी पथकाला याची माहिती कशी नव्हती? अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांना स्वतःच्या खात्यात सोडून दुसऱ्याच्या खात्यात इतका रस आहे का, याची चौकशी आता मुख्याधिकाऱ्यांनी करण्याची आवश्यकता आहे. एकीकडे विकासाचा Ambernath पॅटर्न असा गाजावाजा करणाऱ्या Ambernath पालिकेची शहरातल्या अतिक्रमणांमुळे मात्र चांगलीच बेअब्रू झाली आहे. त्यामुळे या अतिक्रमणांना जबाबदार कोण असा संतप्त सवाल आता अंबरनाथकर करतायत. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.